पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. हरि ओम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरणचिन्तुमशरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्. वंशी विभूषितकरान्नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठ पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चितचोर प्रभु, जय जय माखन चोर. हे राधे वृषभानुभूपतनये गान्धार्विके राधिके। श्रीकृष्णानन पंकजभ्रमरिके कृष्णप्रिये माधवी। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जुगपानी। श्री राधे जय राधे, राधे राधे प्रिया प्रिया। श्री राधे जय राधे, राधे राधे प्रिया प्रिया।
श्री राधे जय राधे, राधे राधे पिया पिया। श्री राधे जय राधे, राधे राधे पिया पिया।
श्री राधे जय राधे, राधे राधे प्रिया प्रिया।
श्री राधे जय राधे, राधे राधे पिया पिया।
प्रिय श्यामा प्रिय श्यामा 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 प्रिया प्रिया।
प्रिय श्यामा प्रिय श्यामा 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 पिया पिया।
प्रिय श्यामा प्रिय श्यामा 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 प्रिया प्रिया।
प्रिय श्यामा प्रिय श्यामा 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 पिया पिया।
श्री राधे जय राधे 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 प्रिया प्रिया।
श्री राधे जय राधे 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 पिया पिया।
प्रिय श्यामा प्रिय श्यामा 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 प्रिया प्रिया।
प्रिय श्यामा प्रिय श्यामा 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 पिया पिया।
प्रिय श्यामा प्रिय श्यामा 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 प्रिया प्रिया। श्री राधे जय राधे, राधे राधे प्रिया प्रिया।
श्री राधे जय राधे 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 प्रिया प्रिया।
श्री राधे जय राधे, राधे राधे प्रिया प्रिया।
श्री राधे जय राधे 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 प्रिया प्रिया।
श्यामा श्यामा प्रिया प्रिया, बोलो राधे राधे प्रिया,
बोलो राधे राधे
बोलो राधे राधे प्रिया प्रिया, बोलो श्यामा श्यामा प्रिया प्रिया, बोलो श्यामा श्यामा प्रिया प्रिया। श्री राधे जय राधे, राधे राधे प्रिया प्रिया,
श्री राधे जय राधे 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 प्रिया।
राधे राधे प्रिया प्रिया,
राधे राधे प्रिया।
राधे राधे प्रिया प्रिया। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। बोलिए बालकृष्ण लाल की, सद्गुरुदेव महाराज की, श्रीमद् भागवत महापुराण की श्री शुकदेव जी महाराज की।
जय। जय। जय।
नमः पार्वती पते, हर हर महादेव हर हर। परम मंगलमय परात्पर क्लेश अकारण करुणा वरुणालय रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार भगवान श्री पांडुरंग परमात्मा मुक्त कैवल्य तेजोनिधी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय वैराग्यश परामूर्ती जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराय आदी करून संत महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने विठ्ठल रुक्मिणी मंदिर जीर्णोद्धार आणि स्वर्गीय गुणवंतरावजी विठ्ठलरावजी टुले यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने संपूर्ण ग्रामस्थ मंडळी भिष्णूर, अबाल वृद्ध बाल गोपाल सगळ्यांच्या सहकार्याने आणि परमस्नेही आमचे दिनेश भाऊ टुले यांच्या कुशल नेतृत्वाने महाराष्ट्रभूषण रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांच्या मार्गदर्शनाने गुरुवर्य अमृत बाबाजींच्या <clears throat> कृपा आशीर्वादाने चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा. सज्जन हो, भागवताच्या प्रथम स्कंदातल्या पहिल्या श्लोकाचा विचार आपण केला. जन्माद्यस्य यतोन्वयादितरतश्चार्तेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवयो मुह्यन्ति यत्सूरया. तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषां धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. धर्मकैजितकैत्रवोत्र परमं निर्मत्सराणां सतां वेदं वास्तवमंत्रवस्तु शिवदं तापोत्रयोन्मूलनं. श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वराः सद्देहो वरुधेत्र कृतिभिः त्रक्षभिः तक्षणात् निगमकल्पतरोर्गलितं फलं शुकमुखात् अमृतद्रयो संयुक्तं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भूरि भाविका. पहिल्या श्लोकामध्ये आपण भगवान परमात्म्याची आमची बुद्धी ध्यान करो आणि त्या परमात्म्याचं स्वरूप काय त्याचा विचार काल केला. त्यानंतर या ग्रंथाचा अधिकारी कोण आहे? ग्रंथ म्हटलं की चार गोष्टी येतात, अधिकार, विषय, प्रयोजन आणि संबंध. या चार गोष्टी ज्याच्यामध्ये असतात त्याला ग्रंथ म्हणतात. या ग्रंथाचा अधिकारी कोण आहे? जसा ज्ञानाचा अधिकारी कोण? तर धर्मराजा धुरंधरची लिहितात, ये जन्मने जन्मांतरे वा काम्य निषेध वर्जन पुरस्करे नित्या नैमित्तिक उपासनेन निखिल निर्गत क्रमशः साधन चतुष्ट संपन्न अधिकारी ही हा ज्ञानाचा अधिकारी झाला, ज्याने या जन्मात किंवा मागच्या जन्मामध्ये निष्काम कर्म आणि उपासना करून आपल्या ठिकाणचे मल आणि विक्षेप हे दोन दोष दूर केले. आता आवरण नावाचा दोष त्याच्या ठिकाणी राहिला आणि तो आवरण नावाचा दोष दूर करण्यासाठी जो श्री गुरुकडे गेला त्याचं नाव आहे ज्ञानाचा अधिकारी. अधिकार विषय, या ग्रंथाचा विषय काय आहे?
सगुण ब्रह्माचं प्रतिपादन या ग्रंथाचा विषय आहे. सगुण ब्रह्म काय आहे? ये चश्चांस्तु कलापूर्णम कृष्णस्तु भगवान स्वयं. सर्व कलाने युक्त असलेले श्रीकृष्ण भगवान आहेत आणि त्या भगवंताच्या अनुषंगाने जे लीला चरित्र आले तो या ग्रंथाचा विषय आहे. या ग्रंथाचा विषय काय? या ग्रंथाचा विषय, या ग्रंथात काय काय येते? या ग्रंथामध्ये रूपक येतं, भागवतामध्ये रूपक आहे, भागवतामध्ये गीत आहे, भागवतामध्ये स्तुती आहे, भागवतामध्ये मन्वंतराचा विचार आहे. या सगळ्या गोष्टी ज्याच्यामध्ये येतात त्याला भागवत म्हणतात. हा याचा विषय आहे. याचा अधिकारी कोण म्हटले? खास कर प्रपंचिक जीव. जे माणसं प्रपंच करतात, प्रपंच सोडून ज्यांच्याच्याने काही करणं होत नाही, ज्यांना कुठे जायलाच मिळत नाही, अशांच्यासाठी निर्माण केल्या गेलेला सुंदर विचार आहे हा. आणि याचा संबंध काय आहे? याचा आमच्याशी संबंध आहे. कारण ईश्वर जरी लीला करताना दिसत असला तरी त्या ईश्वराच्या लीला आम्ही श्रवण केल्या की आमचाही उद्धार होतो. म्हणून या ग्रंथाचा आणि आमचा उद्धाराच्या नात्याने जवळचा संबंध आहे. मग याचा अधिकारी कोण आहे? तर म्हटले निर्मत्सराणाम सताम. मत्सर कळतो का तुम्हाला? मच्छर बहुतेक परिचयाचा आहे, पण मत्सर नाही. पण स्वभाव मात्र दोघांचा सारखा आहे. हा, एखाद्या वेळेला मच्छराचा बंदोबस्त करता येतो, मत्सराचा नाही. तुम्ही संध्याकाळी तुम्हाला मच्छर चावतात, तुम्ही गुड नाईट लावा, गुड नाईट झोपा. त्याचं नावच आहे गुड नाईट. काय लावलं? Good night. लावल्यावर काय झालं? Good night. म्हणजे तुम्ही चांगली झोप घेऊ शकता, एक रिफिल लावली का तुम्ही. पण मत्सराचं तसं नाही ना. मत्सर कशाला म्हणतात? पर उत्कर्षणे असहनो धर्मा इति मत्सरः. जिथे दुसऱ्याचा उत्कर्ष पाहिल्यानंतर पोटात गोळा येतो त्याचं नाव मत्सर आहे. नाही समजलं का? दुसऱ्याचं चांगलं पाहण्याची मानसिकता नसणे म्हणजे मत्सर. आणि माणसाचा स्वभाव आहे हा, मत्सर माणूस दुसऱ्या गावातल्या लोकांचा करत नसतो, हेही एक विशेष आहे. मत्सर हा ती जवळच्या, प्रायः त्याची सुरुवात घरातून होते. एक काका होते, काका दुसऱ्या गावाला राहत होते. मग त्यांना एक पुतण्या होता. मग त्या काकाने पुतण्याला सांगितलं, तू एक काम कर, तू सुद्धा शहराला ये. मग पुतण्या गेला, पण पुतण्या काकापेक्षा कर्तबगार निघाला. म्हणजे काकाने जी प्रॉपर्टी जमवायला 40 वर्षाचा काळ खर्च केला होता, तो पुतण्याने 10 वर्षातच तेवढी प्रॉपर्टी गोळा केली. मग लोक म्हणले, वा वा, काय तुमचा पुतण्या कर्तबगार निघाला हो. ते म्हणले, कायचा कर्तबगार आणि कायचं काय.
एवढे आम्ही घासून घासून मेलो तर आमच्याच्याने झालं नाही, तसं होते का? लोकांच्या माना मोडल्याशिवाय हे भेटत असते का? ही जी धारणा आहे याचं नाव मत्सर आहे. हां, जे लोकांना सहज वाटत असतं, हां, आणि ते सहज वाटून ते जर त्याचं यश आपल्याला खूप नाही म्हणजे मत्सर. मग ते जगातल्या कोणीही माणसाचं असो. आणि दूरचे माणसं करत नसतात, हा मत्सर जवळचे करत असतात. आणि बहुतेक मत्सर हा त्याच माणसाचा होतो. तुम्ही मोठे झाले का तुमचे विरोधक वाढले. तुम्ही जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत तुम्हाला विरोधक नाहीत. जेव्हा तुम्ही मोठे व्हाल, नियम असा आहे, हवा कोणाला लागत असते? मोठ्या झाडाला. लहान झाडाला हवा नाही लागत. मोठ्याच झाडाला जेव्हा चक्रीवादळ येते ना त्यावेळेला मोठे मोठे झाडं का पडतात माहीत आहे का? कारण ती हवा मोठ्याच झाडाला लागणारी असते. तसं तुम्ही ज्या वेळेला मोठे होता त्यावेळेला तुमच्या जीवनात विरोधक वाढतात, संघर्ष करणारे वाढतात, प्रतिस्पर्धी वाढतात. हे लांबचे नसतात, अगदी जवळचे असतात. तुमच्या मोठेपणाचा त्रास त्यांना होतो आणि मग ते जळतात. कंचन तजना सहज है सहज पिया का नेह, मान बढ़ाये ईर्षा दुर्लभ तजनाय. दोन महाराज जर असतील आणि एकाचे पाय धुतल्या जात असतील आणि दुसरा तसाच पाहत असेल तर तो म्हणणार नाही का मनातल्या मनात, याचे काय पाय धुता, हा तर किती खोळीचा आहे मला माहीत नाही का, हा किती कॅसेट गेलेली आहे मला माहीत नाही का. दोन आवा, दोन जावा, दोन बोवा, दोन शास्त्री, दोन मिस्त्री, दोन कुत्री यायचं जमत नसते. किती सांगितले लक्षात आहे काय? दोन आवा, दोन जावा, दोन बुवा, दोन कुत्री, दोन मिस्त्री आणि दोन शास्त्री यायचं जमत नाही. दोन शास्त्री असले तरी ते वाद केल्याशिवाय राहत नाहीत. दोन मिस्त्री, मिस्त्री करताना मिस्त्री घर बांधतात, ते पहिल्या मिस्त्रीकडून एक भीत बांधून घ्या आणि दुसऱ्या मिस्त्रीला येऊ द्या, तो म्हणते भीतीत तो कोस आहे, नाही जमत. दोन आवा नाही जमत, दोन जावा जमते का? दोन जावेचं नाही, कारण ते एकमेकीचा मत्सर करतात. जिथे एखाद्याचा सन्मान होताना दिसते त्यावेळेला आपल्या मनात होणारी खळखळ, त्याचं नाव आहे मत्सर. आणि हा मत्सर ज्याचा निघून गेला तो भागवताचा अधिकारी आहे. मग माणसं म्हटले तुमच्या भागवत ऐकण्याने आमचं काय होणार आहे? म्हटले शिवदम. शिवदम शब्दाचा, शिव शब्दाचा अर्थ आहे शिवम कल्याणम ददाती इति शिवदम. शिव शब्दाचा अर्थ काय? कल्याण. दुसरा अर्थ नाही शिव शब्दाचा. शंकर कल्याण स्वरूप आहेत, मग आपलं काय होईल? कल्याण. कल्याण काय होणार आहे? कल्याण होणार आहे वास्तव स्वरूपाचं ज्ञान झालं की. वास्तव स्वरूपाचं ज्ञान झाल्याशिवाय वैराग्य येत नसतं. नाही, एकदा वास्तवाचं स्वरूप झालं. ज्ञानोबराच्या दोन ओव्या आहेत, मी तुम्हाला सांगतो, ऐका. म्हणजे दोन दृष्टांत एका ओवीत दिले ज्ञानोबरायांनी. ऐका कासाठी म्हणलो, कारण आपल्याला ते कळतही नाही ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, तर त्यांनी ते 16व्या वर्षात लिहिलंय म्हणून ऐका म्हटलो. आपल्याला जर 16व्या वर्षात ते कळलं असतं, तुम्ही या मंडपात का राहिले असते, तुम्ही इथं बसले राहिले असते आणि मग मी तिथं बसला राहिलो असतो. ज्ञानोबाराय म्हणतात असं आहे, माणूस जेवला, जेवल्यानंतर त्याला झाली उलटी. आता त्या उलटीबद्दल त्याचा काय भाव आहे? काय बायकोला म्हणून काय भरून ठेव डब्यात, संध्याकाळी कामात येते नाही. बरं, तुम्ही जे तुमच्या चेहऱ्यावरचे जे भाव आहेत ना, ते भाव इतके असे आहेत का ती मी जसा भयंकर गोष्ट बोललो. बरं, ही गोष्ट प्रत्येकाच्या जीवनात नाही असं नाही, प्रत्येकाच्या जीवनात आहे. वॉमिटिंग कोण नाही करत हो? कोणी करते. फक्त एवढा काही पोटो बिघडल्यावर करतात, काही जास्त पाणी पेल्यावर करतात. खादलिया अन्ना लाळन घोटे रसना अंगन सुये आलिंगना प्रेताजिया. हा पहिला दृष्टांत दिला. ज्याप्रमाणे आपण खाल्लेल्या अन्नाबद्दल आपल्याला वॉमिटिंग होते त्यावेळेला जसं आपण त्याच्याकडे पाहत नाही, का पाहत नाही, तर त्याचं वास्तविक ज्ञान झालं आपल्याला, अरे हे असं आहे. आणि दुसरं उदाहरण दिलं, अंगण सुये आलिंगना प्रेताची या. बायको किती पहिल्या दिवशी म्हणत असेल ना, ते वाचले पाहिजे बाबा, ते वाचले पाहिजे, दिवा लावा त्याच्यासाठी दिवा देवाजवळ. हा गणपती पाण्यात बुडवल्याशिवाय राहणार नाही, तामणात गणपती घेऊन बसीन, केशवान नमा माधवान नमा गोविंदान नमा. हा, आणि तो मेला, मरू नये पण तो मेला. आता त्याच्या जवळ जाईल का? जवळ जात नाही त्याच्या, दूर बसते. शेजीची कामी ना दूर राये, दूर बसते जाऊन बाकीच्या लोकांना म्हणते त्याच्या हातापायाला थोडंसं तूप लावा, नरम पडतील. दुसऱ्या दिवशी बाकावर बसला पाहिजे. वास्तवाचं ज्ञान झालं की मनुष्य सावध होतो. ते इलेक्ट्रिकचा डबा असतो ना, त्याच्यावर दोन हाळं आणि एक खोपडी असते. त्यांचं सांगणं काय माहीत आहे का, ही वीज जरी चमकणारी दिसली तरी हिचं वास्तव काय माहीत आहे काय, हे दोन हाळं आणि एक खोपडी ठेवते हे वास्तव आहे. ते वास्तव कळते म्हणून अजूनपर्यंत कोणी फ्यूजमध्ये बोट घालायला नाही गेला. त्याला माहीत आहे फ्यूजमध्ये बोट घातलं का आपण फोटोत गेलो, मग एक जॅकेट वर्षातून एक वेळ पुढे हिरवं पात्र, त्याच्यात दोन डोने, एकात कळी एकात डिस्को पापड, आलूच्या फोळीत अगरबत्ती आणि 5-25 माश्या, हाणाला कोणी नाही. वर्षातून एक वेळ वास्तवाचं ज्ञान झालं की वास्तव काय आहे? ह्या जगातल्या ह्या उदाहरणं दिले हे वास्तव आहे का नाही? वास्तव काय आहे? वास्तव जीव. पहिले मी कोण आहे याचा विचार करावा लागेल. मी कोण ऐसा करावा विचार, मी कोण ऐसा, मी कोण ऐसा, मी कोण ऐसा करावा विचार, म्हणे ज्ञानी ज्ञानेश्वर निवृत्तीचा म्हणे ज्ञानेश्वर. मी कोण
करावा विचार, मी कोण ऐसा करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर.
मी कोण ऐसा करावा विचार, मी कोण ऐसा करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण ऐसा करावा विचार, मी कोण ऐसा करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर, म्हणे ज्ञानेश्वर. कोण आहेत तुम्ही? स्वतःला विचारा.